केलाय तो पण खर्च आज निघणं अवघड आहे. सतत अतिवृष्टीने इतकं आम्हाला परेशान केलं आहे की आमच्या पदरात काहीही पडणार नाही. आम्ही या कपाशीला आजपर्यंत 50-50 हजार रुपये एकरी खर्च करून बसलो, फवारण्या झाल्यात आणि आज आमच्या वेचणीच्या वेळेसच अतिवृष्टीने आमचा तोंडचा घास हिरवून घेतलेला आहे. आज आमची राज्य सरकारला एवढी कळकळीची विनंती की आमच्या मराठवाड्यासाठी स्पेशल अतिवृष्टीग्रस्तांसाठी स्पेशल पॅकेज देऊन आम्हाला जास्तीत जास्त आर्थिक मदत करावी, जेणेकरून आमचा हा बळीराजा मी हो किंवा माझ्या गेवराई तालुक्यातील, बीड जिल्ह्यातील सर्व शेतकरी ताट मानेने उभा राहतील व आलेले सणसूद व्यवस्थित साजरी करतील. त्यामुळं माझी राज्य सरकारला व केंद्र शासनाला कळकळीची विनंती, लवकरात लवकर शेतकऱ्याला दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्याच्या खात्यावर अतिवृष्टीची मदत जाहीर करावी. आणि आज आमचा फक्त कपाशीच वाहून गेली नाही, बरोबर आमच्या लेकराबाळाचे शिक्षण, आमच्या मुलीबाळीचे लग्न, आमचे शेती संसार आज आमचा सगळा उद्ध्वस्त झालेला आहे. तरी राज्य शासन लवकरात लवकर आम्हाला आर्थिक या मराठवाड्यातील एवढीच माझी राज्य शासनाला कळकळीची विनंती.